खरं तर ही योजना अतिशय महिलांसाठी लाभदायक आहे, कारण बऱ्याचशा अशा ज्या महिला आहेत की ज्या रोजंदारीवर काम करतात, काही बिगारी असतात, काही घरकाम करणाऱ्या महिला आहेत, काही महिला आज आजही रिक्षा चालवत आहेत, काही कं कंत्राटी कामगार आहेत, त्यांना दहा पंधरा हजार रुपये त्यांना उदरनिर्वाह करण्यासाठी फार कष्ट करावे लागतात. काही गृहिणी आहेत की ते विधवा आहेत किंवा घटस्फोटित आहेत, अशा महिलांना थेट अशी काही मदत सरकारकडनं आतापर्यंत मिळत नव्हती. परंतु या महायुतीच्या सरकारने या ठिकाणी आपल्या माता भगिनींसाठी ही अठरा हजार रुपये वर्षाला आणि महिन्याला दीड हजार या दृष्टीने त्या महिलांना मदत म्हणून आणि त्यांना एक बहिणीकडून भावाकडून बहिणींना एक मदत म्हणून हा हा योजना आणलेली आहे.
खूपच चांगली वाटते, कारण महिलांचा त्यांनी एवढा विचार केला. खूपच म्हणजे चांगली योजना आहे, कारण महिला दिवसभर काम धंदा करा, त्यांना काय प्रॉपर म्हणजे इन्कम पण काही नाही. एकनाथ शिंदे यांनी एक योजना महिलांसाठी चांगली काढली आहे. खरंच त्यांचे मनापासून आभार.